Morning. नाही
हॅलो गाईज, जेमतेम आता तीन वाजले आहे. आम्ही आत्ता उठलो झोपून, बाला बी उठला झोपून. बाला झोपला होता का तू? आणि आता तो खाणार आहे बिस्किट मोनॅकोसोबत. आणि मोनॅको एवढा पावला आज की अर्धा गरम वातावरण होतं आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे खुशी नाही का अंदर लपून आहे घराच्या मध्ये. तो आंघोळ करते का? जेमतेम आता पावसाला थोडीफार सुरुवात झालेली आहे आणि ढगाळ वातावरण झालं आहे आणि थोडं थेंब पाऊस इकडे पडत आहे. थेंबाला सुरुवात झाली आहे इकडे. आता तीन वाजले आणि वातावरण एवढं गरम होतं, टेम्परेचर वाढलं होतं आणि अचानक ढग झाले आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे जेमतेम. आणि म्हणजे थंड वातावरण होईल, अजून गरम वातावरण होईल. बाला एवढा खुशी होता, तो आंघोळ करण्याचा विचार करत आहे. तो वर जाऊन पण आला वरती. आणि बाहेर आता आपण पाहू शकतो वातावरण झालं, थोड्या वेळात पाऊस पडणार आहे. तोपर्यंत आपण चायचा मजा घेता पावसाची. आणि खुशी लिह म्हणता इकडे नाचासाठी. खुशी अंदर घरात लपून आहे तिकडे. हो का मी
इंदऊ इंदऊ पाऊस.
हा हे सगळी गँग आली आता बालाची. पिकू बी आली. पिकू तुला किती मार्क भेटले?
मला एक
एक
एटी सेवन
किती भेटले?
सेवन.
एटी सेवन कमी भेटले.
हो, मला एक हंड्रेड भेटले.
हे एवढी हुशार आहे
पास झाले. तुझ्या मी पास.
तो नापास झाला.
मी मी नापास.
हो.
बोलत नाही होईन का?
मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि मी सकाळी फिरण्यासाठी जंगलात आलो होतो आणि <clears throat> रात्री वातावरण खूप खराब झालं होतं, पण पाऊस काही आला नाही. पण आता गरमी खूप वाढण्याची शक्यता आहे. काल चौवेचाळीस अंश सेल्सिअस असं तापमान चंद्रपूर जिल्ह्याचं झालं होतं आणि दुपारी आला होता पाऊस. रात्री इकडे पण पाऊस आला मुलच्या नदीच्या इकडे आणि मुलमध्ये थोडाफार आला होता आणि बरफ गारा पण अशा दन्न दन्न पडल्या आणि आता वातावरण असं थंड झालेलं आहे. आता मी जंगलाच्या शेजारी आहे, असं फिरत फिरत आलो. सकाळी फिरण्याचा आनंद एकदम वेगळाच असतो आणि मी एकटाच फिरत आहे जंगलाकडे. टू व्हीलरने आलो, थोडा पैदल मग राऊंड मारला आणि थोडी सायडिंग पण झाली. ते सांगणार नंतर तुम्हाला कुठं सायडिंग झाली तर.
आता जंगलात आहे आणि हे जे फुलं दिसत आहे हे सगळे परसाचे फुलं आहेत. याचा आपण होळीच्या वेळेस रंग करतो आणि कोणी कोणी हे आता जमा करून ठेवतात, कारण की याच्याने उन्हाळ्यामध्ये याचं सरबत म्हणजे पाणी केलं जातं आणि ते पिलं जातं, याच्यानं उन्हाळी लागत नाही. असे फुलं आहेत. आता ऊन वाढल्यामुळे पूर्ण सगळे सुकलेलं आहे आणि हे सगळं आपल्या जंगलात भरपूरसं आहे की आपल्या जंगलात म्हणजे आयुर्वेदिक पण भरपूरसे झाडं आपल्या इकडचे जंगलात आहेत आणि हे सगळं जमा करून मग उन्हाळ्यात पिलं जातं, म्हणजे उन्हाळी लागत नाही. अशा पद्धतीने सगळं हा जंगल आपला आहे. विविध प आपल्याला इकडे झाडे पाहण्यास मिळते. जंगल फिरण्यास मला बहुत आवडते आणि प्राणी तर बहुतच आवडते. त्यासाठी मी जंगल भ्रमंती करत असतो आणि फिरत पण असतो. थोडा भीतीचं वातावरण असतं पण काही होत नाही, जे होईल होईल, जेवढं जीवन आहे तेवढं जगायचं, मस्त बिंदास जगायचं, काही ठेवलं नाही, सगळं इथंच ठेवून जायचं आहे. म्हणून मी बिंदास मस्त फिरत असतो. मोह म्हणजे जंगलातला रानमेवा. याच्यात विविध प्रकारचे गुणधर्म आहेत. याला आता हा कारण की उन्हाळा आहे तर थोडेफार राहिले आहेत आता आणि काही दिवसानंतर याला टोळी लागेल. आता याला उचलून म्हणजे जमा करून घरी वाढवतात. नंतर याच्यातून आपल्याला शुद्ध दारू भेटते, म्हणजे एक लिक्विडच्या ह्याच्यात अजून आपण याला खाऊ शकतो, याचे लाडू पण बनतात. असा हा आपला जंगलातला रानमेवाचा झाड आहे इथे मोहाचा. आणि मी इकडे जंगलात आता फिरत असताना मला दिसलं आणि आता काही दिवसातच हे सगळं वर्षभर याची वाट पाहावं लागतं. तर आता सगळं स्टोरेज करून ठेवत असतात. आता मला इथे हरणं इकडे खासाठी रात्री येतात असं मला वाटतं, कारण की त्यांची हरणांच्या लेंड्या थोड्या थोड्या पडल्या आहेत इकडे आणि त्या ते आस्वाद याचा घेतात, कारण की छोट्या छोट्या प्राण्यांना हे खूप आवडत असतं मोह, कारण की नॅचरली येत असतं. आणि आता काही दिवसात याची झडती होणार आहे. साठी हरणं येतात असं त्यांचं विष्ठा इथे आहे आणि हे सगळी ताजी आहे, इकडे येत असतात ते. अकरा वाजल्याने एवढी ऊन आहे काल पाऊस आल्यामुळं. आता घरी जाऊन पहिले आता मी घेईन झोप. मस्तपैकी नाश्ता केला, समोसा बी मस्त खाल्ला मी आता. मस्त माझी झोप झाली आणि मी आता लगभग आहे ना फिश पॉटची मशीन जडली. तर ही मशीन घ्यायला गेलं तर पंधराशे रुपयाची आहे आणि पंधराशे रुपयाची मशीन आहे. आता इथं जुगाड दोन वेळा केला तरी शार्ट झाली अंदरून. इकडे एम सील भरला होता मी आतमध्ये, आता याला फोडलं, अजून चालू आहे मशीन. याला दोन तीनदा रिपेअरिंग केलं. दोन्ही मशीन ऑक्सिजनच्या फेल झाली. छोटीवाली मशीन आहे, इकडून हिची शार्ट झाली. आता हिचं यांचं ऑपरेशन करतो आणि हे चालू मशिनरी आहे. याच्या वायर नाही का शार्ट होत असतात गरमीच्या आणि कंटिन्यू चालू असते. तर आता यांना पट्ट्या पुट्ट्या बांधून अजून मशीन चालू करतो.
लगभग दोन्ही मशीन दुरुस्त केल्या, टेप बिल लावला आहे. आता अंदर इथं भरणार आहे एमसील, पूर्ण पॅक करतो, कारण की याच्यात पाणी जाणार, कारण की हे मोटर पाण्यात जात असते, त्याच्यातून ऑक्सिजन फेकत असते आणि पंधराशेची आहे, त्याच्यामुळं विचारच करावा लागते. म्हणून याचे जोडजाड करून करून दोन तीन वेळा लावलं आता. आणि हे तयार झाली आहे, चालू पण झाली अजून, फक्त वायर अंदर शार्ट झाली होती, कारण की गरमीच्यानं होऊ शकते. आणि आता अजून याला फेविक्विक लावून मस्तपैकी अंदर एमसील भरतो, म्हणजे पाणी जाणार नाही. दोन्ही चालू झाले, आता एक एकीची टेस्टिंग करून बघू. आत्ता मी साखरपोळी खाल्ली, मला बहुत जोरान भूक लागली होती, घरी काहीच नव्हतं. आणि आता हे काल मी आंबे चोरून आणले होते, आता याची बनवणार आहे चटणी. आता शिलून बिलून ठेवून देतो आणि मस्त मिक्सरमध्ये एक नंबर याची चटणी बनवतो. आता शिलू लगभग मस्त आहे ना, आंबट आंबट आहे आणि थोडी साखर पण टाकावं लागेल, कारण की आंबा बहुत आंबट आहे. काल रात्री तिकडून चोरून आणलं होतं, मस्त आहे तिथं, तिथून आणता येते अजून. आणि आता बसू शिलत. तीन सहा आंबे शिलून झाले आणि एवढं मोठं सिलपट निघले हे. आणि हे खत म्हणून मी झाडाला टाकणार आहे. आणि हे आता याची अजून कापून जी चटणी बनवायची मी यूट्यूबवरच बघणार आहे. बाकी तीन आंबे आता ठेवलेले आहे, मस्त सांग लावून दिले. आता मी थोडं ऐकत बसलो इकडे घरात. आणि आता होणार प्रोसेसिंग. आता मी कापणार आहे आंबे. प्लेट वाटा कुठे ठेवला का, कापाचे दिसत नाही. सहा आंबे कापून एवढे झाले सगळं आणि मस्त टेस्ट चांगली आहे. आता मीठ नाही खाणार आता मी, आता जस्ट थोडा एक ठेवला आहे. थोडंसं आंबट आहे पण छान आहे, चटणीसाठी पण छान आहे एकदम बी, एकदम नुसतं आंबट नाही आहे. पण आता एक फोड खाऊन टाकलो, कसं पाणी सुटते ना कापताना. आता खात बसलो होतं, कापत बसलो होतो, आता टेस्ट करून पाहावं लागते ना आंबा कसा आहे. उद्या चोरासाठी अजून बरं राहते. जेमतेम मशीन सुकवायला टाकली होती, एम सीला लावला होता रात्री मी सगळं करून. आता हे मशीन चालू झाली, जी टेस्टिंग करून बघू. फुटबॉल खेळत गेम खेळत राहते. आता हे गाडीचा कोणती तरी थार गाडीचा गेम खेळत आहे तो. अभ्यास बिभ्यास कुठे?
हा गाडीचा गेम नाही हो, इंडियन बाईक गेम हो.
हां, इंडियन बाईक गेम, हे सगळा गेम बिम सगळाच माहीत आहे त्याला.
हा आपला
इथून असं पाणी फिल्टर होत असते ना. ही छोटी काल जडलेली जळणी केलं होतं मी आणि हे वरच ठेवलं होतं असा, आणि पाणी लवकर लवकर साफ होत असते आतमध्ये, तेव्हा इथून पाण्याचा असा बुडबुडा बुडबुडा इकडून निघत असते.
कॅमेरा नाही हो सर्व देतो.
काल रात्री जे मशीन दुरुस्त केली ते दुरुस्त झाली आणि एअर पाणी फेकत आहे आता. आणि फिश टँक साफ करण्यात ते चांगली भूमिका बजावत असते. आणि माग पण आहे अशी आणि असा फिल्टर होऊन वर तिकडं पण वरती फिल्टर आहे आणि इकडून ऑक्सिजन सोडत असते. आणि आपला फिश टँक आहे एवढा चार फुटाचा. अशी झाली आंब्याची चटणी, ह्याच्यात एक नंबर टेस्ट झाली आहे. आणि आता याचा आस्वाद मी घेणार आहे. खूप सारी बनवली कारण की घरचे रोज लागत आहेत. आज आहे आमच्या घरी पहिल्यांदाच वड्याची भाजी आहे आणि चटणी पण घेतली, पोळी घेतली आणि रात्रीची चवळीची भाजी. आणि आज चटणी पाहून तुम्हाला मस्त तुम्हाला पाणी सुटलं आहे.
त्या नेतृत्वामध्ये मला चंद्रपूरला जायला मिळालं.
म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे की कशी हो ना, पण मंगेश भाऊना आज शेवटी गाडी घेतली आणि तिची ड्राईव्ह आज मी करतो. आणि छोटीशीच आहे, बडी आहे, मस्त आहे, ए सी बी सी चांगली आहे. भर उन्हाळ्यातही म्हणजे बेचाळीस अंश सेल्सिअसवर आणि लहानचीच गाडी आहे. म्हणजे मंगेश भाऊची खूप दिवसाची इच्छा होती का गाडी गाडी शेवटी मंगेश भाऊनं गाडी घेतली.
जुनी का असेना,
हो, पण बरं झाला. म्हणजे कसं वेळेवर आमच्या पण गाड्या राहत नाही, राहू नाही, जे वापरता येत नाही त्याला इकडं तिकडं, पण शेवटी त्यांना घेतली कशी असो. आणि त्याची ड्राईव्ह आज मी करत आहे पहिल्यांदा. आणि आम्ही चंद्रपूर जात आहे जेमतेम आता लगभग दीड वाजले ना, उन्हाचं तापमान असूनही म्हणजे चिल्ड आहे. कसं वाटतंय मंगेश भाऊ आज गाडी घेऊन?
एकदम प्रसन्न वाटत आहे. गाडीची नितांत गरज होती. माझे मित्राच्या सहकार्यानं मी आज गाडी घेतली. जुनी का असेना परंतु गाडी आज आली याचा आनंद आहे. म्हणजे वेळेवर मी कुठेही पोहोचू शकतो. फक्त आता माझी एक उणीव आहे की मला गाडी चालवता येत नाही. ती पण गाडी शिकण्याचा तुमच्यासारख्या मित्रांच्या सहकार्यानं लवकरच पूर्ण प्रयत्न करेन. आणि स्वतः गाडीचा जेव्हा ज्या वेळेस मी चंद्रपूरला घेऊन जाईन चालवत, त्या दिवशीचा आनंद हा माझा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा असेल.
नक्कीच. म्हणजे गाडी आता शि गाडी तर आली, आता गाडी शिकाच लागेल, कारण की प्रत्येक वेळी आम्ही सोबत राहू शकत नाही. जे टाईम राहिला तर नक्की राहतोच आम्ही, जेव्हा वेळ राहील तेव्हा. पण एमर्जन्सी काय असू शकते तेव्हा स्वतः गाडी म्हणजे शिकून राहायला पाहिजे सगळ्या गोष्टीसाठी. आणि गाडी मस्त आहे, छान आहे. मग आपण लवकरच याची पार्टी बिटी घेणार आहोत गाडीची.
बिलकुल बिलकुल.
आणि आता आपण जाऊ चंद्रपूरमध्ये. लगेच तीन एक महिन्यानंतर मी चंद्रपूर जात आहे आज. आणि बघू चंद्रपूरचा हाल हवाल कसा आहे. तर आज लगभग आता मी चंद्रपूर पोहोचलो आणि भरपूरशी ऊन आहे. मी आता गाडीतच बसून आहे ए सी लावून, कारण की भरपूर एवढे टेम्परेचर आहे का सांगू नका. आणि सगळे कानपुटं बिनपुटं बांधूनच राहावं लागते चंद्रपूरमध्ये. तर मी आता गाडीतच बसून निवांत बसलो आणि मंगेश भाऊ गेला आता जिल्हा परिषदमध्ये काहीतरी काम आहे तर. आणि आता जाऊ आम्ही नंतर, मग गाडी पण दुरुस्ती करायची आहे थोडीशी. मस्त आहे छोटीशी गाडी आणि चालवण्यात पण मला मस्त वाटलं.
काम करणं. हम्म? ऊन आहे, बहुतच ऊन आहे. आता गाडीचा काच खोलून लावण्यास सुरुवात केली आहे तिथं आणि ते मशीन ब भेटत नाही आहे. आता बघू, ॲडजस्ट झालं पाहिजे. आणि एवढा घाम निघत आहे आता चंद्रपूरमध्ये, बहुतच टेम्परेचर आहे, पाणी पिल्याशी होत नाही.
बैठ भैया.
थोडा काचेचा प्रॉब्लेम होता, तो पण सॉल्व्ह झाला. मशीन आणली घेऊन, तेराशे रुपयाची झाली, डिस्काउंट काही दिला नाही पन्नास रुपयाचा पण. आणि आता काच पण वर होऊन जाईल. बाकी गाडी टाकाटाक. मिस्त्री भाऊ ते आता सेटिंग बिटिंग कराल मस्तपैकी. पत्र बित्र सोबडे खोलून ठेवले आहेत आता काचाचे. नवीन आता काचाची मशीन लावली आणि चालू झालं, बंद झालं काच, एक नंबर जमला. आज आता मस्त खरेदी करताय, कापूर बिपूर सब लावणार आहे आता, धूप अगरबत्ती गाडीमध्ये. गाडी घेतला ना आता. व्हील कॅप घ्यासाठी गेलो तो थोडा इकडे होऊन गेला मचमच. लावायची होती फ्लेम इथं म्हणजे सोळाशे रुपये आणि मॉलमध्ये अकराशे रुपयात लावून भेटणार आहे. तर आपण काही इथं लावणार नाही, आपण मॉलमध्ये जाऊन लावणार आहोत. अकराशे बाराशे रुपयात होऊन जाते, इथं सोळाशे रुपये म्हणे, म्हणजे चारशे पाचशे रुपये वाचते, ते दुसऱ्या कामात येते. म्हणजे सिटीत आपण याच्यासाठी येतो का दोन पैसे वाचले पाहिजे, पण तसं काही होत नाही. आपल्या खेड्यात पण आपण लावू शकतो, मॉलमध्ये पण आहे आपला बाबा आर्ट आहे, तिथं आपण लावू. म्हणजे अकराशे बाराशेत काम होईल, म्हणजे चारशे रुपये आपले वाचत आहे. इथंच थांबलो तर रस्त्यामध्ये आता व्हील कॅप लावले, त्याच्यात शंभर रुपये एक्स्ट्रा गेले. पहिले पाचशे रुपये म्हणे, मग सहाशे रुपये म्हणाले. मंगेश भाऊची गाडी आहे आणि त्याने घेतली म्हणून आता फिशचा चारा घ्यायसाठी आलो. मॉलमध्ये थोडा जास्त हे आहे, थोडा क्वांटिटीमध्ये, कारण की मच्छा भरपूर घरी आहे, त्यासाठी दोन घेतला. लहान फिशसाठी पण घेतला आहे, छोट्या छोट्या त्यांच्यासाठी, आणि एक मोठा घेतला आहे, कारण की भरपूर चारा लागत असतो. आणि इथं बहुत साऱ्या मच्छा पण भेटत असतात. पुढेवर काकाचीचा इकडे सी एच एल हॉस्पिटल आहे, तिकडे आपण तिकडून एक हरवेळी नेत असतो. समोसाचा नाश्ता झाला आणि बरं वाटलं आता. समोसा बढिया होता, दही आणि चटणी पण होती. बरं वाटलं एकदम गरम गरम याच्यात खाल्लं आम्ही.
बहुत सारे.
हा तुझा फोटो काढतो नाही, तुझा काढत.